बाहेर धोधो पाऊस पडतोय, मस्त असा गरमागरम खुसखुशीत वडापाव सोबत चहा, यापेक्षा दुसरं सुख कुठलं असेल का हो? किती भारी ना. तर आज आपण तोच गाडीवर मिळतो ना तसाच खुसखुशीत वडापाव घरी करणार आहोत. एकदम स्टेप बाय स्टेप सविस्तर तुम्हाला सांगितलंय की वडापाव कसा करायचा, जो परफेक्ट गाडीवर मिळतो ना तसाच लागतो आणि याच्यासोबत चहा, क्या बात है. रेसिपी शिकायची आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आजपासून आपण पुन्हा एकदा फूड बिझनेस सिरीज चालू करतोय. चार वर्षांपूर्वी आपण ही सिरीज चालू केली होती, तुम्हा सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला होता, पण आणि तुमच्या सगळ्यांच्या आग्रहास्तव आपण परत ती सुरू करतोय आणि याची सुरुवात आपण करणार आहोत वडापावपासून. तर आता फूड बिझनेस सिरीज जे नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी सांगते, तर आपण काय केलं होतं तर जे लोक घरून ऑर्डर घेतात किंवा ज्यांचे छोटेसे स्टॉल असतील आणि तिथं जर काही स्पेसिफिक आपण खास काही ऑर्डर्स घेतो तर तशा अनुषंगाने आपण हे व्हिडिओज करतोय. आणि यामध्ये आपण काय काय बघणार आहोत तर तो पदार्थ उत्तम उत्तमोत्तम कसा तयार करायचा, त्याच्यामध्ये काही चुका होत असतील तर त्या कशा टाळायच्या, तो पदार्थ लोकांपर्यंत पोहोचवताना घरगुती पार्सल देताय तर पॅकेजिंग कसं असावं, त्याचबरोबर त्याची किमती कशा ठरवायच्या, सगळ्यात महत्त्वाचं प्रमाण कसं घ्यायचं, म्हणजे तो पदार्थ करताना आपल्याला एक अंदाज माहिती असतो आणि आपण करताना चुकणार नाही. या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. तुम्हाला जर ही सिरीज अशीच कंटिन्यू करायची असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आज आपण करतोय वडापाव. तर इथं आपण दहा लोकांसाठी वडापाव करणार आहोत, म्हणजे एकाच एक असं पकडलं तर दहा वडापावचं मी बरोबर प्रमाण सांगणार आहे. तुम्हाला जर ऑर्डर घेण्यासाठी अजून जास्त करायचं असेल तर यालाच तुम्ही मल्टिप्लाय करून प्रमाण वाढवून घेऊ शकता. तर आता वडापाव करत असताना तो तेलकट होऊ नये म्हणून किंवा छान असा खुसखुशीत व्हावा म्हणून काय करायचं या सगळ्या गोष्टी अगदी सविस्तर स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. ही रेसिपी चार मुख्य रेस स्टेप्सनी तयार होते. आज आपण स्टेप बाय स्टेप बघूयात की वडापाव कसा करायचा. रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण पहिली स्टेप करतोय वडापावची भाजी करायची, त्यासाठीचं योग्य प्रमाण आणि कोणकोणतं साहित्य लागतं ते बघूयात. तर आपल्याला लागतील पाऊण किलो बटाटे जे मी उकडून घेतलेले आहेत, सोबतच लागतील पाच ते सहा हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर, दोन इंच आलं, एक चमचा जिरं आणि सात आठ लसणीच्या पाकळ्या. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी चिरलेली कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ, एक चमचा लिंबाचा रस आणि एक टेबलस्पून जाडसर कुटलेले धने.
तर इथं मी दहा वडापावसाठी पाऊण किलो बटाटे घेतलेले आहेत. लहान लहान आहेत म्हणून हे असे साधारण एक दहा बारा बटाटे बसले, मोठे असतील तर सहा ते सात बटाटे पुरेसे होतात. आता बटाटा उकडत असताना बऱ्याचदा बघा तो इतका पाणी पितो, मग पराठा करताय, बटाटा वडा करताय, ते मिश्रण असं खूप सैल होतं आणि आपल्याला पुढे मग काही करताच येत नाही. तर बटाटा उकडताना कसा उकडायचा सांगते. तर हे बटाटे आधी स्वच्छ धुवून घ्यायचे, कुकरच्या तळाशी पाणी घालायचं, त्यामध्ये डबा ठेवायचा कुकरचा आणि त्यामध्ये आपण हे बटाटे कापून घ्यायचे, धुतलेले बटाटे कापायचे. बटाट्याच्या डब्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या. या पद्धतीने जर आपण बटाटे उकडले तर अजिबात पाणी जास्त ओढत नाहीत आणि मिश्रण सैल होत नाही. तुम्ही जर खूप जास्त पाणी घालून बटाटा उकडला डायरेक्ट कुकरमध्ये तर मात्र बटाटे खूप जास्त पाणी ओढून होतात, ओढून घेतात आणि मिश्रण सैल होतं. त्यामुळे बटाटे जास्त प्रमाणात उकडताय, डायरेक्ट तुम्हाला डब्यामध्ये ठेवता येत नाहीये तर डायरेक्ट कुकरमध्ये ठेवा, पण पाणी बटाटे इतके बुडतील एवढं घाला, म्हणजे ॲटलिस्ट वाफ होण्यापुरतं, म्हणजे बटाटे खूप जास्त पाणी ओढून घेणार नाहीत. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. आता बटाटे उकडून घेतलेले आहेत, आपण याचं साल काढून घेऊयात. तर बटाटे सोलून घेतले, आता आपण याचं वाटण करूयात. मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये घ्यायच्यात हिरव्या मिरच्या, जिरं, लसणीच्या पाकळ्या, आलं आणि कोथिंबीर. पाणी न घालता याला जाडसर वाटायचं. आपलं वाटण तयार झालंय. आता भाजीसाठी कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे चार टेबलस्पून तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालंय, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली, हिंग घालायचा, चिरलेला कढीपत्ता घालायचा आणि तयार केलेलं वाटण. कढीपत्ता चिरून घालायचा म्हणजे असा खूप दाताखाली येत नाही. मंद आचेवर वाटण दोन मिनटं परतूया. बटाटा वडा आहे ना, त्याची भाजी करायला किंवा सगळंच एकदम सोपं आहे बरं का, साहित्य पण कमी लागतं, पण प्रमाण व्यवस्थित येणं, त्यामुळं चव येणं महत्त्वाचं आहे. तर वाटण आपण परतलंय, छान असा वास येतोय मस्त. यामध्ये घालायची हळद, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ आपण फोडणीतच घालतोय म्हणजे ते बटाट्यात व्यवस्थित मिसळलं जाईल. याला मिक्स करूया. हळद आणि मीठ मिसळलं. आता इथं आपण जे बटाटे उकडून सोलून घेतले होते त्याला मी मॅश केलंय. खूप असं एकदम मऊ मॅश करायचं नाही, थोडे चंक्स ठेवलेले आहेत. हा बटाटा यामध्ये घालू आणि याला फोडणीमध्ये दोन मिनटं चांगलं मिक्स करूया. तर आपण हे चांगलं परतून घेतलंय. आता आपण काय करूयात, यामध्ये घालूयात कुटून घेतलेले धणे आणि याला मॅशरने अगदी मिनिटभरासाठी मॅश करू. खूप मॅश करायचं नाही, फक्त अगदी सगळं छान एकजीव व्हावं म्हणून याला मॅश करायचं. यावेळी तुम्ही हवं तर थोडंसं टेस्ट करून बघा मीठ वगैरे कमी आहे का, कारण बटाट्या वड्याच्या भाजीमध्ये मीठ कमी असेल ना तर चवीला चांगला लागत नाही. याला मॅश केलं, यामध्ये घालू लिंबाचा रस. लिंबाचा रस शेवटी घालायचा म्हणजे तो कडू होत नाही. गॅस करूयात बंद आणि याला मिक्स करून घेऊ.
तर आपण याला मिक्स करून घेतलंय आणि आपली ही बटाट्या वड्यासाठीची भाजी तयार झाली. वड्याची भाजी झाली. आता दुसरी स्टेप बेसनाचं मिश्रण करायचं आहे, म्हणजे वड्याच्या वरचं आवरण, त्यासाठीचं साहित्य बघूया. तर त्यासाठी आपण घेतलं आहे दोनशे ग्रॅम बेसन, वीस ग्रॅम तांदळाचं पीठ, साधारण दोन चमचे पिठी आहे, चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा खाण्याचा सोडा. तर आपण हे बॅटर तयार करायचे, त्यासाठी बेसन एका बोलमध्ये घेतलं, त्यामध्ये घालायची आहे तांदळाची पिठी. तांदळाच्या पिठीमुळं वडे छान कुरकुरीत होतात. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अगदी दोन चिमूट खाण्याचा सोडा. तुम्हाला सोडा घालायचा नाही आहे तर सरळ तुम्ही एक करू शकता. आपलं मिश्रण तयार झालं, वड्यासाठी तेल तापायला ठेवलं की ते कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. एक कप असेल तर एक चमचाभर मोहन पुरेसं होतं. आता याला मिक्स करूया. मी मुद्दामहून वड्याच्या या मिश्रणामध्ये हळद घालत नाही, कारण सोड्यामुळं कदाचित काळपट रंग येऊ शकतो. थोडं थोडं पाणी घालू आणि याला सैलसर बॅटर तयार करू. सुरुवातीला थोडं पाणी घालायचं, गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि जेव्हा गुठळ्या मोडून छान मऊसूत होतं तेव्हा पाणी वाढवून लागेल तशी कन्सिस्टन्सी करायची. तर याला आपण मिक्स करून घेतलं आहे. सगळ्या गुठळ्या मी चांगल्या मोडून घेतलेल्या आहेत, पण हे खूप घट्ट आहे. आता थोडं थोडं पाणी घालू आणि याला सैल करू. मी तुम्हाला सांगेन की कितपत सैल करायचं. सुरुवातीलाच एकदम पातळ करून ठेवायचं नाही आणि एकदा हे मिश्रण तयार झालं ना चांगलं फेटून घ्यायचं. ते गाडीवाले बघा असं चांगलं फेटतात आणि मग ते वापरतात, कारण जितकं चांगलं फेटतो तितका वडा चांगला खुसखुशीत होतो. तर हे बघा इतपत मी याला पातळ ठेवलेलं आहे. हे इतपतच पातळ ठेवायचं, यापेक्षा आपल्याला फार पातळ करण्याची गरज नाही. खूप पातळ केलं तर वड्याचं जे मिश्रण असतं ना त्याच्यावर त्याचं कोटिंग येणारच नाही. आणि जर तुम्ही खूप घट्ट ठेवलं तर अगदी छान गोल तुळतुळीत वडे दिसतील, पण ते असे ताटल्यासारखे होतात. त्यामुळे मिश्रणाची कन्सिस्टन्सी अगदी योग्य पाहिजे. हे बघा असं पातळ हवं. तर आता आपण दोनशे ग्रॅम बेसन घेतलं होतं. कपने म्हणाल ना तर दोन कप बेसन होतं किंवा थोडंसं अजून जास्त असेल तर त्यासाठी मला सव्वा कप पाण्याचा वापर करावा लागला. म्हणजे तुम्ही जेवढं बेसन घेता कपने किंवा वाटीने मोजून त्याच्या अर्ध्या प्रमाणात आणि वर थोडंसं पाणी वापरावं लागतं. चला आपण हे तयार करून घेतलंय, याला पंधरा मिनिटं झाकून ठेवू. तर आपलं मिश्रण आपण भिजायला ठेवलेलं आहे. दुसरीकडे आपली ही भाजी पण पूर्ण गार झाली आहे. भाजी जर गरम असेल ना तरीसुद्धा थोडीशी पातळ राहते, त्यामुळे पूर्ण गार होऊन द्या. आता याचे वडे करायचे आहेत. वडे ना कधी कधी एकदमच छोटे असतात, मध्यम साईजचे पण असतात आणि काही ठिकाणी खूप मोठे असतात. आपण मध्यम आकाराचे वडे करतोय. तर हे बघा एवढा वडा मी साधारण करते आणि ही स्टँडर्ड साईज आहे. साधारण एक दोन टेबलस्पून मिश्रण घेतलं आणि त्याचे आपण एक वडा केला. तर असेच आपण वडे करून घेऊयात.
आणि मग एकत्रितपणे तळायला घेऊ. तर हे बघा, आपण हे वडे तयार करून घेतलेले आहेत. आपण पाऊण किलो बटाटा घेतला होता, त्याच्यामध्ये बरोबर बारा वडे तयार झाले. म्हणजे मी दहा वडे म्हणाले होते, पण कधी पण ऑर्डर घेत असताना थोडंसं प्रमाण जास्त घ्यायचं, म्हणजे काही गडबड झाली तर कमी पडायला नको. चला, आपण हे गोळे करून घेतलेले आहेत. दुसरीकडे आपलं पीठसुद्धा पंधरा वीस मिनिट चांगलं भिजलेलं आहे. आता या पिठाची कन्सिस्टन्सी बरोबर आहे हे ओळखायचं कसं? असा एखादा चमचा किंवा पळी घ्यायची, चमचा पूर्ण पिठात बुडवायचा, याच्यामध्ये अशी लाईन मारायची आणि याला असं सरळ केल्यानंतर हळूहळू वरचं पीठ खाली येतं. याचा अर्थ आपलं पीठ बरोबर झालेलं आहे. म्हणजे काय आहे, हे वड्यावर हळूहळू कोट होतं आणि एकदम सरकून खाली येत नाही. त्यामुळे पटकन आपण तळायला टाकलं की त्याच्यावर ते कोटिंग पण असतं आणि व्यवस्थित तळलं जातं आणि अगदी कोटिंग तसंच राहतं. यापेक्षा घट्ट केलं तर मात्र वडे दिसायला इतके सुंदर दिसतात, पण घशामध्ये दाटतात. चला, आता आपलं पीठ तयार आहे. वड्याचे गोळे तयार करून घेतलेले आहेत, वडे तळायला घेऊ. आता वडे करण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. लक्षात घ्या, वडे आपण थोडे मोठे असतात ना, ते व्यवस्थित बुडतील इतकं तेल कढईमध्ये पाहिजे. थोडं जास्त तेल लागतं. कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं. वडे तळताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तेल आपलं चांगलं तापलेलं असावं आणि वडे ज्यावेळी आपण तेलामध्ये सोडतो त्यावेळी गॅस मोठा ठेवायचा. याचं कारण म्हणजे हे मिश्रण इतकं पातळ असतं, याच्यात पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. जर आपण तेल मध्यम गरम केलं आणि गॅस कमी करून जर हे मिश्रण सोडलं, वडे सोडले, तर काय होतं, त्या पाण्यामुळं ते तेल पटकन गार होतं आणि मग तेल गार झालं की वडे तेल पितात, नीट तळले जात नाहीत आणि मऊ होतात किंवा कच्चे राहतात. त्यामुळं तेल मध्यम गरम करायचं, वडे सोडताना गॅस मोठा ठेवायचा. आपण तेल कसं तापलंय बघूया. थोडंसं मिश्रण मी टाकलंय. हे बघा, व्यवस्थित हे मिश्रण तळलं जातं, याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण वडे तळायला घेऊ. तर आता हा गोळा घेतलाय भाजीचा, मिश्रणामध्ये घोळवायचा. हे बघा, व्यवस्थित कोट होतंय, मिश्रण पटकन सरकून येत नाही. वडा उचलायचा. आता बघा, इथे फक्त असं आपल्याला बोट सोडायचं आहे, याने काय होणार, वड्यावर असं खूप जास्त कोटिंग येणार नाही. जेवढे मावतील तेवढेच वडे सोडायचे आणि थोडासा आकार धरून द्यायचा आणि वडे उलटून घ्यायचे. आता गॅस कमी ठेवूयात किंवा मध्यम ठेवायचा आणि वडे असे छान असे रंगावर तळून घ्यायचे. बटाटे वडे वाटतात पण तळायला वेळ घेतात. आणि हा जो चुरा असतो की नाही तयार झालेला, हा आपण चटणीसाठी वापरणार आहोत. तर वडे बघा तळून झालेले आहेत. मध्यम गॅस ठेवला होता, खूप मोठा गॅस केला नाही किंवा कमी ठेवला नाही. वडे काढून घेऊया. हे बघा छान झालेत ना, आकार पण अगदी छान आलाय. खूप जास्त मिश्रण वड्यांना असं गोळा होऊन बसलं नाही.
असे छान वडे तळून घ्यायचे आणि उरलेले वडे असेच तळूया. आणि हा जो तळलेला चुरा असतो की नाही तो साठवून ठेवायचा, तोच आपण सुकी चटणी करण्यासाठी वापरणार आहोत. हीच तर सिक्रेट रेसिपी आहे सुक्या चटणीची. हा चुरासुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे, बाजूला ठेवायचा आणि चटणीसाठी वापरायचा. गाडीवाले असंच करतात. आता दुसरी बॅच तळताना सुद्धा आपल्याला तेलाचं तापमान लक्षात घ्यायचं आहे. तेल थोडं गार झालेलं असतं, गॅस मोठा करून तेल थोडं तापवून घ्या, त्याचं तापमान वाढवा आणि मग अगदी पहिल्यासारखेच गॅस मोठा ठेवून वडे तळा. तर हे बघा आपले मस्त गरमागरम वडे तळून झालेले आहेत. आता यासोबतच्या चटण्या करायच्यात. पहिल्यांदा आपण जी गाडीवर मिळते ना ती लाल सुकी चटणी कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठीचं साहित्य सांगते. तर त्यासाठी आपल्याला लागतील दहा पंधरा लसणीच्या पाकळ्या ज्या न सोलता घेतलेल्या आहेत, एक चमचा मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि एक कप तळून घेतलेला वडापावचा चुरा. तर इथं आपल्याला जो चुरा लागतो, जर वडापाव तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात करताय तर आपोआपच तो वडे तळता तळता तयार होतो. आपल्याला तो वड्यांसोबत काढून घ्यायचा आहे आणि तो चटणीसाठी वापरायचा आहे. तर इथं माझ्याकडे थोडाच चुरा आहे, पण तुम्हाला जर चुरा खूप कमी मिळाला तर काय करायचं, तर तेल तापवून घ्यायचं, चांगलं कडकडीत तेल तापवायचं. आपला जो घोळ उरलेला बेसनाचा त्याच्यामध्ये असं हात बुडवायचा आणि असं पसरून हे सगळं टाकायचं. टाकत असताना गॅस मोठा ठेवायचा. सुरुवातीला काही एक अर्धा एक मिनिटं गॅस मोठाच ठेवून त्याला छान आकार येऊन द्यायचा आणि मग गॅस मध्यम करून कुरकुरीत होईपर्यंत हा चुरा तळून घ्यायचा. आणि तुम्ही बघताय तर अगदी छान कुरकुरीत चुरा तयार झाला आहे. काढून घेऊयात. त्याचबरोबर या चटणीसाठी आपल्याला लागतो तो लसूण. तर तळलेला लसूण लागतो. लसूण सालासहित घ्यायचा, त्याला थोडंसं ठेचायचं आणि चुरा तळून झाला की त्याच तेलामध्ये लसूण कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. तर हे बघा लसूण असं छान तांबूस रंगावर तळून घेतलाय, काढून घेऊयात. तर इथं आपल्या लाल सुक्या चटणीसाठीचा चुरा आणि लसूण आपण तळून घेतलेले आहेत. सुकी चटणी करूया. तर आता चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आहे तळलेला लसूण, त्यामध्ये घालायचा आहे हा चुरा. आणि ही चटणी काही अशी एकदा केली की आठ दहा दिवस टिकते, त्यामुळं एकदाच करून ठेवली तरी चालेल बरं का. त्याचसोबत यामध्ये घालूयात मिरची पावडर. जसं तिखट कमी जास्त हवं त्याप्रमाणे मिरची पावडर कमी जास्त करा. मीठ घालायचं आहे, अगदी दोन चिमूट मीठ घातलं कारण सगळ्यामध्ये मीठ आहे, त्यामुळं अगदी चिमूटभर मीठ घालायचं आणि याला बारीक करायचं. खूप नाही, थोडंसं जाडसर करायचं. आणि हे घ्या, अगदी फक्त एक सेकंड फिरवलं, भुरकन फिरवलं आणि आपली ही मस्त अशी वडापावची सुकी लाल चटणी तयार झाली. दिसते ना अगदी गाडीवर मिळते तशी. हीच ती सिक्रेट रेसिपी. चला आता ही चटणी तयार झाली. आता आतमध्ये लावण्यासाठी हिरवी चटणी करूयात. त्यासाठीचं साहित्य सांगते. त्यासाठी आपण घेतली एक कप कोथिंबीर, दहा बारा पुदिन्याची पानं, तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक ते दीड इंच आलं, एक चमचा साखर आणि चवीप्रमाणे मीठ.
तर या चटणीसाठी सगळं साहित्य मिक्सरमध्ये काढायचं. मिरची, आलं, पुदिना, साखर, किंचित मीठ. पुदिना थोडा खारट असतो असतानाच, त्यामुळं मीठ खूप घालायचं नाही. कोथिंबीर घालायची, अगदी थोडंसं गार पाणी घालायचं. फ्रीजमधला आईस क्यूब घातलं तरी चालेल, याने रंग हिरवा राहतो. आणि याला बारीक करायचं. तर आपली ही चटणी तयार झाली आहे, पण ही चटणी थोडीशी घट्ट असावी, एकसंध असावी, त्यामुळे यामध्ये आपण घालूयात थोडासा चुरा. याने काय होतं, याला एक एकसंधपणा येतो. जनरली कुठल्याही अशा हिरव्या चटणीमध्ये तर जो कोणता पदार्थ असतो तो या चटणीत थोडा घातला जातो, जेणेकरून त्याला दाटपणा येईल. ढोकळ्याची चटणी असेल तर अगदी असंच, फक्त याच्यात ढोकळ्याचे तुकडे घातले जातात. मी चुरा घालतीये, याला पुन्हा थोडंसं फिरवून घेऊ. तर हे घ्या, याला मी फिरवून घेतलं आणि ही बघा आता किती छान दाटसर झाली आहे. तर आपला वडा तयार आहे, दोन्ही चटण्या तयार झालेल्या आहेत. पण त्याआधी वडापाव म्हणजे तळलेली चटणी आलीच, त्याशिवाय तो अपूर्णच आहे. एक वेळ चटण्या नसल्या तरी चालतील, पण तळलेली मिरची हवीच. फक्त मिरची तळताना लक्षात घ्या, वडापाव तळून झाला की मिरचीची आधी पोटं फोडायची, म्हणजे तिला कापायचं आणि मग तळायची. मस्त तळली, पांढरे डाग आले की गरम गरम असतानाच त्याच्यावर मीठ टाकायचं, मग मिरची बघा काय मस्त लागते. फक्त तिला कापा आणि मग तळा, नाहीतर ती अंगावर उडेल. चला, मिरची पण तळून घेतलेली आहे, वडापाव सर्व करूयात. तर चला, वडापावच्या सगळ्या गोष्टी तयार झालेल्या आहेत. पहिल्यांदा आपल्याला पाव घ्यायचा, पावाला मध्ये असं कापून घ्यायचं. आता तुम्हाला जितक्या प्रमाणात आवडते तितकी एका बाजूला हिरवी चटणी लावायची, अगदी थोडीशी. त्याच्यानंतर वडापाव ठेवायचा, दुसऱ्या बाजूला त्याच्यावर अशी लाल चटणी टाकायची आणि वडापाव सर्व करायचा. वरून सोबत तळलेली मीठ लावलेली मस्त खमंग मिरची. तर अशा प्रकारे आज आपण इथं वडापाव कसा करायचा ते बघितलं. आता याचं प्रॉफिट कसं काढायचं ते सांगते. तुम्हाला सगळं करत असताना जेवढा खर्च होतो, मग त्यामध्ये फक्त साहित्य नाही धरायचं, तर तुम्हाला लागणारा गॅस असेल, तुम्हाला लागणारं भाडं असेल किंवा पॅकेजिंग असेल, तुम्ही जर घरून पार्सल देताय तर, किंवा इलेक्ट्रिसिटी लागते, पेट्रोलला खर्च झालाय, जो कोणता खर्च लागतो त्या सगळ्याचा खर्च पकडायचा. म्हणजे याचा तर आपण एक खर्च फिक्स पकडू शकतो की मला इतकं साहित्य लागलंय दहा वडापावसाठी, पण मला जो काही इलेक्ट्रिसिटी पेट्रोलचा खर्च येतोय महिन्याभराचा किंवा दिवसभराचा तो अंदाजे काढायचा आणि त्याप्रमाणे प्रत्येकाचा थोडा थोडा खर्च यामध्ये धरायचा. समजा दहा ते बारा वडापाव करण्यासाठी तुम्हाला दोनशे रुपयांचा खर्च येतो, तर त्याच्यामध्ये तुम्ही जेवढा खर्च आला त्याच्या पन्नास ते सत्तर टक्क्यांमध्ये प्रॉफिट ॲड करू शकता. जसं की दोनशे रुपये खर्च आला आहे तर त्याचे पन्नास टक्के म्हणजे शंभर रुपये होतात. मग तुम्ही एकतर तीनशे रुपयाला हे सगळे दहा वडापावची किंमत लावू शकता, किंवा जर तुम्हाला वाटतं साठ टक्के प्रॉफिट ॲड करायचं आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही दोनशेच्या साठ टक्के म्हणजे एकशे वीस, म्हणजे दोनशे प्लस एकशे वीस असं तीनशे वीस रुपये किंमत लावू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला प्रॉफिट काढायचं आहे. म्हणजे मी एक अंदाज सांगितला, ह्याची एक्झॅक्ट किंमत सांगितलेली नाही. तुम्हाला किती खर्च येतो यावर तुम्ही हे कॅल्क्युलेशन करा.
तर अशा प्रकारे आज आपण इथं फूड बिझनेससाठी वडापाव कसा करायचा ते बघितलं. बरोबर दहा वडापावचं मी प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्हाला जर ऑर्डर घ्यायच्या तर इथं सांगितलेलं वजनी प्रमाण वापरा. घरगुती प्रमाणामध्ये करायचं आहे तर कपचं प्रमाण वापरा किंवा हेच प्रमाण अर्ध करून घ्या. तर करून बघा ही रेसिपी, कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली. काही शंका असतील तर मला बिनधास्त विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.